नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Life of Vidya. तर मंडळी, आता आषाढ महिना चालू आहे आणि आज गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आम्ही दरवर्षी आषाढ महिना लागला का आम्ही साती आसऱ्याचा नैवेद्य देतो. तर मी तुम्हाला तुळजाभवानीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं, तिथे साती आसऱ्याचं मंदिर होतं, तेव्हा सांगितलं होतं की आम्ही आषाढ महिन्यात नैवेद्य देतो. तर नैवेद्यामध्ये आम्ही गोडपुरी, मेथीची भाजी, वरण भात, खीर आणि भजे आणि देवीला ओटी, गुळ फुटाणे आणि सर्वात महत्त्वाचा असतो दही भाताचा नैवेद्य, तो देतो आम्ही. आणि पाणी आपलं, अगरबत्ती, दिवा. तर आम्ही आता निघालोय. आमच्या इथे साईनाथ नगरला साती आसऱ्याचं मंदिर आहे. दरवर्षी मी, आर्या आणि आम्ही सगळेच जण जातो. लहान मुलांसाठी चांगले असतं ते नैवेद्य दिलेला. आणि दही भाताचा जो नैवेद्य असतो तो तिथे आहे बाहेर साती आसऱ्याचे जे पहिले मूळ देव होते, म्हणजे जे दगड ठेवले होते, तिथे दही भाताचा नैवेद्य देतो आम्ही. तर चाललोय आम्ही आता तिकडे. तर चला आपण जाऊया, दर्शन घेऊया आज देवीचं. तर हे बघा मंडळी, आलोय आम्ही आता मंदिरामध्ये. हे मंदिर साईनाथ नगरच्या सिग्नलवर हे मंदिर आहे साती आसऱ्याचं. आमच्या आई इथेच येतात, मग आम्ही इकडेच येतो आता दरवर्षी नैवेद्य घेऊन. तर आषाढ महिन्यात खरं मंगळवार किंवा शुक्रवारी देतात नैवेद्य, पण आज गुरुपौर्णिमा होती, संडे होता, आर्यालाही सुट्टी, आवणीलाही सुट्टी आणि ह्यांनाही सुट्टी, म्हणून मी आज ठरवलं नैवेद्य करायचं. तसं देवीचाच महिना असतो, पूर्ण महिन्यात केव्हाही नैवेद्य दिला तरी चालतो. तर सुट्टी बघूनच मी आज काढलं नैवेद्य करायचं आणि दर्शन घेतो आम्ही. आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आहे थोडी गर्दी. दर्शनाला नैवेद्य घेऊन येतात इथे भरपूर. मंगळवारी किंवा शुक्रवारी आले तर मोठी लाईन असते, पण आज पण आहे थोडी गर्दी. तर मंडळी, हा नैवेद्य दिलेला खूप चांगला असतो आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी खूप चांगला असतो हा नैवेद्य दिलेला. आम्ही दरवर्षी देतो. आणि आता इथे गर्दी आहे तर प्रत्येकजण नैवेद्य आणतो, इथे नैवेद्य ठेवतो.
पण आता कसं झालंय की इतका नैवेद्य तिथेच असतो, तर मग तिथे त्या ज्या पुजारी त्या ज्या म्हणजे देवीची काळजी घेतात त्या म्हणतात तुम्ही इथे नैवेद्य ठेवू नका, तुम्ही हा नैवेद्य दाखवा, एक ठेवा आणि बाकी तुम्ही घेऊन प्रसाद म्हणून खाऊन घ्या. तरी सुद्धा इतक्या लेडीज तिथे सगळे नैवेद्य ठेवून जातात आणि मग नंतर त्या म्हणे आम्हाला घंटागाडीत टाकावा लागतो, अक्षरशः इतका नैवेद्य होऊन जातो. पण आम्ही दरवर्षी काय करतो की मी नैवेद्य दाखवते, एक नैवेद्य ठेवते, बाकी आम्ही घरी घेऊन येतो आणि प्रसाद म्हणून आम्ही खाऊन घेतो तो सगळा. त्याच्यामुळे काय होतं की अन्नाची पण नासाडी होत नाही आणि आपण प्रसाद पण खाल्ला जातो आपल्याकडून तो सगळा. तर आता हे काय मी नैवेद्य दाखवते, आता ओटी भरते, नैवेद्य दाखवते. आर्य अवनीने दर्शन घेतलं आता. तर हे बघा मंडळी, <clears throat> हे खरं सात जे दगड म्हणजे देवी येते, हे मूळ त्यांचं स्थान आहे. हे पहिले हे सात यांचीच पूजा करत होते, त्याच्यानंतर मूर्त्यांची स्थापना झाली असं आमच्या आईंनी सांगितलं मला. आणि हेच खरं साती आसरा. साती आसरा म्हणजे सात देवी असतात त्या. आता मी सर्व देव पहिले त्यांचं पाणी टाकलं, थोडं धुतले, नंतर मग हळदी कुंकू वाहिलं आणि हे सगळ्या देव्यांना फुलं वाहिले. नंतर दही भाताचा नैवेद्य दाखवला त्यांना. दही भाताचा नैवेद्य हा खूप महत्त्वाचा असतो ह्या आज म्हणजे आषाढ महिन्यात दाखवलेला.
तर मंडळी, झाला माझा नैवेद्य वगैरे सगळं करून आता आमचे हे दर्शन घेत आहे देवीचं. आणि आता आम्हाला सगळ्यांना पण खूप भूक लागली, उशीर झालाय खूप, त्याच्यामुळे आता आम्ही निघतो घरी जायला. तर मंडळी, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एक छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.